नमस्कार, आपण पाहत आहोत गणित या विषयावरील वर्ग या चॅप्टरवरील वर्ग कसा काढायचा हे सांगत आहे ट्रिकने. तर कोणत्याही संख्येचा वर्ग 2 सेकंदात कसा काढायचा हे सांगत आहे. तर 1 ते 10पर्यंत आपण वर्ग पाहूया, तिथून पुढचं स्टेपने सांगत आहे. 1चा वर्ग 1, 2चा 4, 3चा 6, 3चा 9, 4चा 16, 5चा 25, 6चा वर्ग 36, 8 7चा 49, 8चा 8 8 64, 9चा 99 81, 10चा 100. आपण रेग्युलर पद्धतीने वर्ग कसे काढतो? जर समजा 10चा वर्ग काढायचा आहे तर 10 गुणुले 10 म्हणजेच 10 10 100 हे असं काढतो. तर पुढचं जे सांगत आहे ते 2 सेकंदात 5चा वर्ग एकक स्थानी 5 असेल तर कसा काढायचा. आता आपल्याला 5चा वर्ग पाठ आहे, 5चा वर्ग 25, आता 15चा वर्ग काढायचा आहे. एकक स्थानी तर 5 आहे आणि दशक स्थानी 1 आहे, मग 5चा वर्ग अगोदर लिहून टाकायचा, म्हणजेच 5चा वर्ग 25 झाला आणि 1च्या पुढची संख्या काय आहे 2, मग 1चा आणि 2चा गुणाकार करायचा, म्हणजे 2 गुणुले 1 बरोबर काय येणार 2 येणार, म्हणजे इथं 2 लिहून टाकायचं. 2चा 15चा वर्ग काय झाला 225 झाला. 25चा वर्ग, 5चा वर्ग लिहून टाकायचा, 5चा वर्ग 25, 2च्या पुढची संख्या 3 म्हणजेच 3 दुने 6, 625, 25चा वर्ग. 35चा वर्ग लिहू, 5चा वर्ग 25, 3च्या पुढची संख्या 4, 4 त्रिक 12, 1225. आता 45चा वर्ग, 5चा वर्ग 25 आणि 4च्या पुढची संख्या 5 म्हणजे 4 पंचे 20, 2025. 55चा वर्ग, एकक स्थानी 5 म्हणजेच 25 आणि 5च्या पुढची संख्या दशक स्थानी 5, 5च्या पुढची संख्या 6 म्हणजे 5 सक 30, 3025. 65चा वर्ग, 5चा वर्ग 25 आणि 6च्या पुढची संख्या 7 म्हणजेच 6 7 42 म्हणजे 4225. इथं 75चा वर्ग, 5चा वर्ग 25 आणि 7च्या पुढची संख्या 8, 7 7 8 56, 5625. इथं 85चा वर्ग, 5चा वर्ग एकक स्थानी 5 म्हणून 25 आणि 8च्या पुढची संख्या 8 9 72, म्हणजे 7225. इथं 95चा वर्ग, 5चा वर्ग 25, एकक स्थानी 5 आहे आणि 9च्या पुढची संख्या 10 म्हणजेच 9 गुणुले 10, 9 10 90, 9025. हे झाले 5 ते 95पर्यंतचे एककस्थानी 5 असताना वर्ग कसे काढायचे. आता एककस्थानी जर 5 नसेल आणि 0 असेल तर वर्ग कसा काढायचा. मग इथं 10चा वर्ग काढायचा आहे. 10चा वर्ग एककस्थानी काय आहे? 0 आहे, दशकस्थानी 1 आहे. मग डबल 0 लिहायचा, एक झिरोच्या ऐवजी 2 झिरो लिहायचा आणि 1चा वर्ग 1च असतो. मग इथं एककस्थानी 0 आहे, 2 झिरो लिहायचं, 2चा वर्ग 4. एककस्थानी 30चा वर्ग, एककस्थानी 0 आहे, 2 झिरो लिहायचं, 3चा वर्ग 9, 40चा वर्ग, 4चा वर्ग 16 आणि 2 झिरो, 50चा वर्ग, 5चा वर्ग 25 आणि हे 2 झिरो. 60चा वर्ग, 60चा वर्ग आपल्याला काढायचा आहे तर 6चा वर्ग 36 आणि हे 2 झिरो, एक झिरोच्या ऐवजी हे 2 झिरो द्यायचं. 70चा वर्ग 2 झिरो देऊन टाका, 7चा वर्ग 49, 8 8 64, 80चा वर्ग 8 8 64 आणि 2 झिरो म्हणजे 6400. 9चा वर्ग 99 81 आणि हे 2 झिरो. आता 100चा वर्ग काढायचा आपल्याला. ह्या झिरोचा वर्ग किती येतोय? 2 झिरो आणि हे 10चा वर्ग काय येतोय? 100, म्हणजेच 100चा वर्ग काय आला? 10,000. आता हे एक 10 ते 100पर्यंत आपण वर्ग पाहिले. पुढचं एकक स्थानी जर 0 किंवा 5 नसेल तर वर्ग कसा काढायचा ते सांगत आहे. आता इथं दिलेलं आहे 37. मग 37 या संख्येचा वर्ग कसा काढायचा ट्रिकने सांगत आहे. तर काय करायचं, 7चा वर्ग आणि 3चा वर्ग, 3चा वर्ग काय आहे? 9, 7चा वर्ग काय आहे? 49. मग 3चा वर्ग 9, 4 आणि 9 हे झाले आपले. मग ह्या 9च्या खाली 0 9च्या खाली 0 लिहायचा किंवा दुसरं कोणतंही चिन्ह काढा. ते काढल्यानंतर ना ह्या दोन्हींचा गुणाकार करायचा, म्हणजेच 3 गुणुले 7 गुणुले हे 2, 7 त्रिक 21, 21 दुने 42, म्हणजेच किती झालं आपलं 42, 9ला ह्याची बेरीज करायची, 9ला 9, 4 आणि 2 6, 9 4 झाले 13, म्हणजेच 1369 हा झाला 37चा वर्ग. आता आपण 32चा वर्ग काढू ट्रिकने. पहिल्यांदा काय सांगितलं मी की पहिल्या संख्येचा वर्ग, एकक स्थानचा वर्ग, दशक स्थानचा वर्ग हा आपला नियम आहे. मग एकक स्थानचा काय अंक 4, 2चा वर्ग 4 आणि दशक स्थानचा अंक काय आहे 3, दशक स्थानचा अंक 3, 3चा वर्ग 9. आपला पुढचा नियम काय, पुढच्या स्टेपला इथं 0 द्यायचा, ह्याच्या खाली ह्या अंकाच्या खाली 0 द्यायचा. मग ह्याची आणि ह्याचा गुणाकार करायचा, म्हणजे 3 गुणुले 2 गुणुले हे 2, म्हणजेच 3 3 दुने 6, 6 दुने 12, हे झालं आपलं गणित. मग ह्याची प्लस करायची, 4 0 आणि 2 2, 9 आणि 1 10, म्हणजेच 1024 हे आपल्या 32 ह्याचा. तर आपण पुढचं गणित पाहू. 86, 86चा वर्ग कसा काढायचा आपल्या ट्रिकने सोडू आपण. 6चा वर्ग 6 6 36 आणि 8चा वर्ग 8 8 64. इथं काय करायचा, 0 द्यायचा आहे. 0 दिला. आता ह्या दोन्हींचा गुणाकार करायचा आहे. 8 गुणुले 6, 8 सक 48, 48ची दुप्पट, 48ची दुप्पट 96, मग 48ची दुप्पट 96. मग आपण ह्याचा प्लस करूया. 6 6, 6 3 9, 4 9 13, हातच्याला 1, 6 1 7, म्हणजेच 7396 हे आलं आपलं 86चा वर्ग. आता 53चा वर्ग काढू आपण. 53चा वर्ग आपल्या ट्रिकने काढायचा. 3चा वर्ग 9, इथं 0 देऊन टाकू, आणि 5चा वर्ग 25, इथं स्टार किंवा 0 द्यायचा.
आता 5चा आणि 3चा, ह्या 5चा आणि 3चा गुणाकार करायचा. 5 त्रिक 15, 15ची दुप्पट 30, म्हणजे इथं 30 लिहून टाकायचं. आता ह्याची प्लस करायची. 3 नवाशी 9, 0 0 0, 5 आणि 3 8 आणि दोनाशी 2, म्हणजेच 53चा वर्ग आला 2809. आता आपण 107चा वर्ग काढूया. 7चा वर्ग 49 आणि 10चा वर्ग 100. आपण ट्रिकनं जाऊया. इथं 0 लिहायचं आणि 7 7 आणि 7 10 गुणुले 7 याचा गुणाकार करायचा. 10 सत्तर 70 गुणुले 2 म्हणजे ह्याची दुप्पट करायची. तर काय येते? 7 2 14, 140 उत्तर येईल. 140. मग 140 म्हणजे आपण ह्याचा आता प्लस करूया. 909, 4 0 4, 0 4 4, 1 0 1 आणि एकाशी 1, म्हणजेच 107चा वर्ग आला 11,449. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील किंवा वेगवेगळे गणितं सोडवायचे असतील तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.